Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचे निधन. हैदराबादमधील हॉस्पिटलमध्ये घेतला अखेरचा श्वास. नांदेडचे काँग्रेसचे खासदार वसंत चव्हाण यांचे निधन झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. हैदराबाद येथील किम्स हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. काल मध्यरात्री त्यांची तब्येत अचानकपणे बिघडली. त्यानंतर पहाटे तीन वाजता त्यांची प्राणज्योत मावळली. खासदार वसंत चव्हाण यांच्या निधनाचे नांदेड जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी बालाजी साधू, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.